जय महाराष्ट्र. आम्ही याच ठिकाणी जुन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नारायणगाव आगारामध्ये या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आमच्यासमोर जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हा उपाध्यक्ष देखील या ठिकाणी आहेत. आपण पाहिलं, गेली चार ते पाच वर्ष झालं मंचर नारायणगाव आळेफाटा ही शटल बस सेवा पूर्वी सुरू असायची. सध्या ती बस सेवा पूर्णपणे बंद आहे. त्यामुळं काय होतं, लोकांना येण्यासाठी कुठलाही पर्याय उपलब्ध नाही आहे. लोकांना साहजिकच आहे, या मार्गावरती आ- नारायणगाव हे बाजारपेठेच्या दृष्टीने मोठं शहर आहे. या ठिकाणी कॉलेजेस आहेत, हायस्कूल मोठे मोठे आहेत. त्यामुळे अनेक विद्यार्थी, नागरिक, ग्रामस्थ या ठिकाणी त्यांची येणे जाणे करत असतात. आज या ठिकाणी बस उपलब्ध नसल्यामुळे साहजिकच नागरिकांना खाजगी वाहनाने या ठिकाणी येण्यासाठी प्रवास करावा लागतो. जर बस उपलब्ध असती तर त्या का करतील खाजगी वाहनाने प्रवास? आणि या मार्गावर आपण पाहताय की प्रचंड मोठी गर्दी असते. पुणे नाशिक हायवे हा आहे, त्याला जोडणारे मध्यवर्ती शहर आहे. या मार्गावर मोठी वाहतूक असल्यामुळे अनेक अपघात होतात. आपण पाहिलं असेल, गेली चार ते पाच वर्षामध्ये अनेक नागरिकांना आपला जीव या ठिकाणी गमवावा लागला आहे. तेच कशाला, आत्ताच आपल्या या ठिकाणी काही दिवसापूर्वी अतिशय गंभीर असा अपघात झाला. या अपघातामध्ये आपल्या शिवजन्म जुन्नर तालुक्यातील नऊ नागरिकांना आपला प्राण गमावा लागला आहे. जर शटल बस सेवा उपलब्ध असती ते लोक कशाला खाजगी वाहनाने गेले असते? त्यांच्याकडे पर्याय नाही आहे की खाजगी वाहनाने. प्रत्येकाची अशी आर्थिक परिस्थिती नाही आहे की आपले टू व्हीलर काढतील, फोर व्हीलर काढतील. शालेय विद्यार्थी आहेत, ते कुठून आणतील एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या? त्यामुळे आमची या ठिकाणी नारायणगाव शाखा व्यवस्थापक असं आगार व्यवस्थापक या ठिकाणी साहेब आलेले आहेत. आमची आपल्याकडे मागणी आहे, पूर्वीप्रमाणे पुन्हा आता नारायणगाव ते आळेफाटा ही आपण बस सेवा सुरू करावी, जेणेकरून जे मधली गावं आहेत त्यांना या ठिकाणी जोडणारा एक समांतर मार्ग भेटेल. तसंच दुसरा आहे, आपण पाहिलं पत्रकार मंडळ या ठिकाणी आहोत, हेच गाव नाही तर ओतूर ते आळेफाटा देखील बंद आहे. मधल्या लोकांनी जायचं आहे कसं? साहजिक त्यांना जीव मुठीत धरून खाजगी वाहनानेच प्रवास करावा लागतो व ते वाहनच त्यांच्यासाठी महत्त्वाचे ठरतात. आता काय झालं या विषयावरती, हा अपघात झाल्यामुळं खाजगी वाहनं पूर्णपणे बंद केली आहेत. आता विद्यार्थी व ग्रामस्थांचे प्रचंड हाल चालू आहेत की जायचं आहे कशाने? कमीत कमी खाजगी वाहने चालू होती ती देखील बंद झाली आहे. त्यामुळे आजच्या या ठिकाणी आगार व्यवस्थापनांना विनंती आहे, लवकरात लवकर आळेफाटा आळेफाटा ते नारायणगाव ही शटल बस सेवा आपण चालू करावी, असं आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं निवेदन देण्यात येत आहे.